बोलाया बोलाव चांगभल, बोलाया बोलाव चांगभल, नवनाथाच्या कृपेनं आमचं नशीब चांगलं, नवनाथाच्या कृपेनं आमचं नशीब चांगलं. बोलाया बोलाव चांगभल, बोलाया बोलाव चांगभल, बोलाया बोलाव चांगभल, बोलाया बोलाव चांगभल. दत्त गुरुच्या कृपेनं आमचं मंडळ जमल, दत्त गुरुच्या कृपेनं आमचं नशीब चांगलं. हा सुंबरान मांडल व सुमयारान मांडल, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या जाग्याला, तो माझ्या वाट्याला जोडल्या जाग्याला, यमुनेच्या काटाला, यमुनेच्या काटाला, यमुनेच्या यमुनेच्या काटाला.
हे पहा, अमोरा टावरचे मालक सुरेश शेठ बर्गे हे धनगर होण्यासाठी त्यांनी पाचशे एक रुपये दिले आहे. त्यांचंही धनगर समाजातर्फे आणि नवनाथ भजनी मंडळातर्फे साहेबांचं हार्दिक असे अभिनंदन. साहेबांची स्कीम चालू आहे कारखान्यात. अमोरा टावर पंधरा मजले आहे. ज्याला काही काही अडचण असेल किंवा काही ज्याचं थोडं लोन होत नसेल प्रत्येक.
जसं यो कामिक कोळी निघून गेला या यमुनेच्या काठावर ना बाबा, जसं निघून गेला बाबा आपल्या घरवाड्याला, लागला राणीला बोलायला.
आपल्या पत्नीला लागला होता बोलायला काय त्या ठिकाणी आला त्याच वेळेला.
अरे जशी हाकाळी मारली तसं निघून आली बाहेरल्या बाजूला, नेत्र लागली बघायला, लहान तान बाळ होत हाताला, विचार केला मनाला.
बाबा लहान ताण बाळ बघितला होता त्या हातामध्ये आणि काय लागला होता विचार करायला त्या ठिकाणी आला.
आन कुठून आला बाबा हे बाळ कुणाचं हाय म्हणून लागली राणी बोलायला. पण बाबा कामी कामी कोळी बोलतो या राणीला, अग काही नवल घडलं या यमुनेच्या काठाला.
बाबा बोलणं लावलं होतं त्या ठिकाणी आला त्याच वेळेला.
बाबा निघून गेलो तो सवळच्या पायाला मासं पकडायला झालेली हकीकत लागला या कोळी सांगत आपल्या पत्नीला, अग या बाळ दिला बाबा या यमुनेनं बाबा, आणि आकाशवाणी झाली या बाळाला सांभाळ मोठं कर म्हणून त्या जागेला जसं या कोळ्याच्या राणीनं बाळ घेतला हाताला.
आले की त्या इथं बसा ना.
बाबा बाळ घेतला हाताला आणि बाळाचा लागला होता सांभाळ करायला त्या ठिकाणी आला.
बाबा जसं बाळ हाताला घेतल्याबरोबर या मातेला पाना फुटला बाबा, लागला मोठा क्रुसाला त्या जागेला.
बाबा आनंद आनंद झाला होता जीवाला त्या ठिकाणी आला त्याच वेळेला.
अरे यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी न काना वाजवी बासरी, वाजवी बासरी न काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी न काना वाजवी बासरी, वाजवी बासरी न काना वाजवी बासरी. बोला यावं लागली देवा सांगाया लागला, सांगाया लागला, एवढ्याच या वेळेला रे, एवढ्याच या टायमाला, एवढ्याच या वेळेला रे, एवढ्याच या टायमाला.
बाबा विचार केला म्हणाला, विचार केला देणाला, जसा ह्यो बाळ घेतला हाताला, माशाच्या पोटून जन्म झाला म्हणून त्याचं नाव मच्छिंद्रनाथ ठेवलं.
हा
या
तसं मच्छिंद्रनाथ नाव ठेवला असायला बरं का त्या ठिकाणाला.
दिवसाने दिवस लागला जायला बाबा, महिन्यानं महिने लागली सरायला, बाळ लागला लहानाचा मोठा उयाला.
जसं बाबा लहानाचा मोठा बाळ व्हायला लागला होता, दिवसाने दिवस लागला होता, महिन्याने महिने लागला होता करायला त्या ठिकाणाला.
अरे जस दिवसानं दिवस गेलं, महिन्यानं महिने गेलं, बद बारा वर्षाचा बाळ झाला. या
जसं बाबा बारा वर्षाचा बाळ झाला सर काय झाला चला त्या ठिकाणाला.
बाबा विचार केला म्हणाला, विचार केला देणारा सतीयोगाला गोळी भक्ती लागला, या बापाची भक्ती लागला यो मच्छिंद्रनाथ करायला.
जसं बाबा भक्ती मार्ग जोपासला होता त्या मच्छिंद्रनाथाने त्या ठिकाणाला.
विचार केला म्हणाला, विचार केला देणारा बाबा, जसं यो निघून गेला पुणे एका दिवसाला, बापा सोबत लागला होता देवा मास पकडायला, निघून गेला यमुनेच्या काठाला.
हा जसं यमुना नदीला लागला होता मासे धरायला त्या ठिकाणाला काय झाला असायला त्या प्रकार घडला त्यावेळेला.
जसं मास पकडत होता, अरे या कामिक कोळ्यानं जाळं टाकलं, जाळ्याला मास लागलं, मास पकडलं, या नावामध्ये काढलं, मासा तडफड द्यायला लागला मच्छिंद्रनाथ बघायला.
हा हा
वाईट वाटले जीवाला बाबा, कोड पडले जीवाला, या मच्छिंद्रनाथानं काय लागला बोलायला.
जसं बाबा काय लागलं होतं बोलायला त्या ठिकाणाला.
या मुख्य प्राण्यांना मारून काय करायचं या, आपला धर्म कोणता आहे हा?
होय बरोबर.
म्हणून बाबा ह्यो मच्छिंद्रनाथ की पकडलेलं मास एक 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 पाण्यात सोडत होता.
हा
एवढं बघितलं कुणी तर त्या जाग्याला,
जसं बघितल्या बरोबर काय झालं असायला त्या ठिकाणाला.
जसं या कामिक कोळ्यानं बघितलं, लागला या मच्छिंद्रनाथाला आरडायला वरडायला, तळपायाच्या गेली मस्तकाला.
हा जसं बाबा असा प्रकार घडल्याबरोबर मच्छिंद्रनाथाने काय केला असायला त्या ठिकाणाला.
बाबा जसं या मच्छिंद्रनाथानं विचार केला म्हणाला, ही मासेमारी करून आपला जगणं आपला जन्म नाही, अरे कुठेतरी जावावं, भिक्षा मागून खावावी बाबा, कुठेतरी जावावं, कोणाकडून विद्या शिकावी. म्हणून जसं हे मच्छिंद्रनाथ आग दिला अन्वयाला, निघून गेला बाबा. या जाताना करता गेला दत्ताच्या रावळाला.
जसं दत्त मंदिराला निघून गेल्याबरोबर काय झालं असायला त्या ठिकाणाला?
बाबा विचार केला म्हणाला, विचार केला गेला,
काय झाला होतं बरं का पूर्वी बाजूला?
अरे बोलायला लागला वय, सांगायला लागला वय, बोलायला लागला वय, सांगायला लागला वय.
क्रांती बनकर एकशे एक रुपये.
काय होता करीत काय होता करीत अगदी वयाला वे अगदी वयाला वे मच्छिंद्र या नानकी वे मच्छिंद्र या नानकी वे. जसं बाबा यो मच्छिंद्रनाथ दिवसानुदिवस भिक्षा मागून खात होता.
दत्ता मलगे एकशे एक रुपये.
या दत्त दत्त महाराजाकडून विद्या शिकला, संजीवनी मंत्र शिकला त्या जाग्याला.
बाबा मंत्र शिकला आणि काय झाला असेल त्या ठिकाणाला.
शाहीर कसं आहे, दिवसानुदिवस जर बघायला गेलं तर माणसाला माणूस एक परमात्माच्या मार्गाला सोडून वाईट वळणावर लागलाय. आजकाल जर तुम्ही पाचवी सहावीतली जरी पोरं बघितले तरी व्यसन करताना दिसतात. हा बाबा, पाचवी सहावीतली जरी पोरं बघितले तरी व्यसन करताना दिसतात. आणि किराणाच्या दुकानात कमी पण टपऱ्यावरच लय माणसं दिसतात. हा म्हणून बाबा या धनगरी ओवी मार्फत एक समाज प्रबोधनाचा संदेश द्यायचा आहे, व्यसन मुक्ती. जरा ऐकून घे माझ्या भावा, जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. जरा ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा. ऐकून घे माझ्या भावा, खाऊ नको कोल्हापुरी मावा.
जसं विचार केला म्हणला, जसा यो मच्छिंद्रनाथ दिवसानुदिवस लागला होता लहानाचा मोठा वयाला.
जसं बाबा लहानाचा मोठा लागला होता वेळा
युवराज जाधव एकशे एक रुपये.
बाबा कसे देव पण ही लगेच सहजासहजी कळत नाही. हा आणि टाकीचं घाव सोसल्याशिवाय देव पण कवा येत नाही. बरोबर आहे का नाही? अरे किती किती सेवा करायला लागती या, कशी सेवा करायला लागती या, आणि सेवा ही मोकळ्या मनानं पाहिजे. भोळी भक्ती पाहिजे, भोळी भक्ती. हा भोळी भक्ती कशी असती माहितीये का? हा रामदास महाराजांचा मठ होता. हा त्या मठात बरंच सेवकरी होत. त्या मठाचा नियम काय असायचा माहितीये का? सकाळपारी उठायचं, रामाला पाणी घालायचं, लक्ष्मणाला पाणी घालायचं, मारुतीला पाणी घालायचं, सीतामाताला पाणी घालायचं, पूजा आरती करायची आणि भिक्षा मागायला जायचं, भिक्षा आणलेली करायची, खायची. असा नितनियम चालला असायचा हा रामदास स्वामीच्या मठामध्ये. पण या रामदास स्वामीच्या मठामध्ये एक भक्त असा होता, निव्वळ भोळा भक्त होता, त्याचं नाव पण भोळ्या असं होतं. हा बाबा
कोणीही महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये.
सगळ्यांच्या उशिरा उठणार, भिक्षा मागायला जाणार, एकच घर मागणार, मागे येऊन परत झोपणार, अशी त्याची भक्ती चालली होती. हा पुण्या एका दिवसाला या रामदास महाराजांच्या मठामध्ये पंढरीच्या वारीला जायचा योग आला.
महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
तर पंढरीच्या वारीला जायचा योग आला तर शिष्य म्हणतात महाराजांना, आय औंधा पंढरीच्या वारीला जायचं.
महाप्रसाद चालू आहे. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
हा पण रामदास महाराज म्हणजे सगळे जर पंढरीच्या वारीला जर गेलो तर इथं मठात कोणतरी पाहिजे का नाही?
महाप्रसाद घेतल्याशिवाय कुणी जाऊ नये. ही नम्र विनंती.
हा मग शिष्य काय म्हणलं, आता सगळी पंढरीला जायचं, ह्या भोळ्याला तिथं ठेवायचा का? तर रोज एक घर मागतोय आणि येऊन झोपतोया. तर त्यांना आता तेवढी तीन चार दिवस सेवा करायची ठरलं. जसं ठरल्याप्रमाणे टेम्पो भरला आणि रामदास महाराज पंढरीला शिक्षणाबरोबर गेलं. दुसऱ्या दिवशी भोळ्या पहाटेचा उठला, रामाला पाणी घातलं, सीताला पाणी घातलं, लक्ष्मणाला पाणी, भिक्षा मागाय गेला. भिक्षा मागितली आणि मागा आला मठामध्ये. हा खाल्ली, झोपला. एक दिवस गेला, पण दुसऱ्या दिवशी तो काय सेवेला उठला नाही. दुसऱ्या दिवशी सेवेला उठला नाही, निवांत ऊन डोक्यावाल्यावर नऊ वाजता उठला, डोळं चोळत चोळत आला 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 म्हणला आज सेवा बुडली. हा उठला आणि रामापाशी गेला. रामापाशी गेला, हात जोडलं, रामाला म्हणला तू देव आहे, तुझी सेवा करणं आम्ही योग्य.
कैलास गाडगे एकशे एक रुपये.
पण तुझ्या मागणे ह्यो लक्ष्मण तटतोय, त्याला पाणी आणू नका. हा ह्यो मारुती आहे, त्याला वाडा लोटवू नका. सीतामाई पशी गेला आणि तिला म्हणला, तू जर जेवण केलं जर वाढलंस तर कोण नाही म्हणेल का? हा असा भोळा भक्त होता. पण या भोळ्या भक्ताच्या पायी रामानं आदेश दिला, लक्ष्मणाला पाणी आणलं, मारुतीनं वाडा लोटून काढला आणि या भोळ्यानं भिक्षा मागून आणलेली या सीतामाईनं बनवली. आता सीतामाईनं बनवली तर काय बनवलं माहितीये का? आंबाड्याची भाजी. हा आता यो भोळ्या म्हण भोळ्यानं बघितले आंबाड्याची भाजी, म्हणला की म्हणला मी खाणार नाही, माझ्या आंबाड्याची भाजी माझ्या गुरुला लय आवडती या. हा गुरुला म्हणजे रामदास स्वामीला लय आवडती या. रामदास स्वामीला खाल्ल्याशिवाय मी ही भाजी खाणार नाही. राम म्हणला, अरे येड्या, तुझा गुरु तिकडे पंढरपुरात, इथं तो भाजी जसं गार होईल की कसा जाणार कसा?
नेत्रे सर एकशे पंचावन्न रुपये.
यो गोळ्या म्हणला व यो मारुती म्हणला, अख्खा डोंगर उचलून आणतो या, ह्याच्या पाठीवर मला जायला येणार. हा म्हणून या रामानं आदेश दिला मारुती रायाला, ही बॅग काय ऐकायची नाही.
कावेरी सोनकर एकशे एक रुपये.
म्हणून मारुतीनं गोळ्याला पाठीव घेतलं, पंढरपुरात आला आणि तिथं रामदास महाराजाला बोलला, भाजी दिली. रामदास महाराज म्हटलं, अरे गोळ्या तू इथं आलास कसा?
हॅलो हॅलो, महाप्रसाद चालू आहे.
हा म्हणला मारुतीच्या पाठीवरनं.
सर्वांना नम्र विनंती आहे की महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ जाऊ नये.
या भोळ्या भक्ताच्या पायी रामदास महाराजाला मारुतीचं दर्शन झालं.
महाप्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
आजकाल माणसाची गरज नाही, देवा धर्माचा नाद कमी झाला.
महाप्रसाद चालू आहे, महाप्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
म्हणून हा दे नाही कामाचा, हा दे नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा, हा दे नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा, हा दे नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा, हा दे नाही कामाचा, छंद लागू दे रामाचा.
नितीन लोखंडे पाचशे रुपये.
बाबा
प्रकाश पाटील दोनशे रुपये.
या देवानं आपल्याला साडेतीन हाताचा नरदेह दिलाय. हा कोणाला कमी केलंय का? हा, आजकाल वशय लागतो, टेबला खालनं दिलं की चांगल्या चांगल्या गोष्टी मिळतात, पण ह्यो देह देताना देवानं कुठलं आपल्याकडून टेबला खालनं काय घेतलंय का? हजार रुपये तुला बंगल्यात झाला मला घालतो असा का म्हणलाय का देव? हा, पण या देहा देवाने दिलेल्या देहाचा आपण उपयोग नीट करतो का हो? हा बाबा, हात दिल्यावर आपल्याला टाळे वाजव.